मी इनामदार आरे या ठिकाणी VNR प्रतिनिधी म्हणून काम पाहत असतो. आज आपण खेडले जुंगी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या खेडले जुंगी या गावात आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण VNR 4343 या वाणाची आपण पीक पाहणी करणार आहोत. तर 4343 हे जे वाण आहे हे शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर आणि किती महत्त्वपूर्ण आहे हे आपण आज या पीक पाहणीतून या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर चला आपण या वाणाची पीक पाहणी करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 4343 हे जे वाण आहे हे वाण 105 ते 110 दिवसात पूर्ण होणार वाण आहे. 105 ते 110 दिवसात वाण जर पूर्ण झालं तर आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही येते की आपला नाशिक जिल्हा जर पाहिला तर आपल्या इकडं कांदा हे आपलं मुख्य पीक येतं. खरीपनंतर आपण रब्बीमध्ये जेव्हा कांदा लावतो तर बाबा 4343 वाण आपण 105 दिवस हे वाण पूर्णपणे कालावधी घेतं आणि 105 दिवसानंतर हे वाण आपलं रब्बीच्या पिकासाठी म्हणजे कांद्यासाठी किंवा गव्हासाठी हे रान आपलं लवकरात लवकर मोकळं होतं. हा फायदा आपल्याला सगळ्यात पहिला फायदा आपल्याला हा भेटतो या वाणापासून की आपलं रब्बी पिकासाठीचं जे रान आहे ते लवकरात लवकर तयार होतं. त्यानंतर ह्या वाणात सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म जो आहे, या वाणामध्ये दुसरा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म येतो की याच्यामध्ये आपल्याला एक समान आकाराची टोकापर्यंत भरलेली दाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. जर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला एक समान आकाराची टोकापर्यंत भरलेली दाणं कंस आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. आता एक समान आकाराची टोकापर्यंत भरलेली जर कंस जर आपल्याला जास्त प्रमाणात भेटली तर आपलं जेणेकरून आपलं उत्पादन जास्त प्रमाणात वाढेल. त्यानंतर या वाणात सगळ्यात महत्त्वाचा जो गुणधर्म आहे की जेव्हा आपण मक्याच्या शेतात फिरत असतो, तेव्हा आपल्याला बहुतेक करून जर आपण बांधाच्या शेजारी जर कंस पाहिली तर आपल्या बांधाच्या शेजारची कंस ही आपल्याला मोठमोठी पाहायला भेटतात आणि शेताच्या आतमध्ये आलं तर त्या ठिकाणी आपल्याला कंसाची साईज ही लहान पाहायला भेटते. परंतु 4343 वाणाची खासियत ही आहे की याच्यामध्ये जर आपण शेताच्या मध्ये आलो तरीसुद्धा आपल्याला कंसाची जी लांबी आहे ती आपल्याला मोठ्या आकाराची कंस पाहायला भेटतात. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो जर आपण प्लॉट पाहिला तर हा प्लॉट जवळजवळ आपण शेताच्या सेंटर मध्यभागी उभा आहोत आणि या ठिकाणी आपण जर कंसही पाहिली तर आपल्याला या ठिकाणी मोठमोठ्या आकाराची कंस आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. म्हणजे शेताच्या मध्ये सुद्धा पण आपल्याला एक समान आकाराची आणि टोकापर्यंत भरलेली मोठी कंस पाहायला भेटतात. त्यानंतर या वाणात सगळ्यात महत्त्वाचा जो गुणधर्म आहे, सगळ्यात महत्त्वाचा या वाणामध्ये जर आपण गुणधर्म पाहिला की बाबा हे वाण जे आहे की बाबा आपण 105 दिवसानंतर हे वाण जर आपण सोंगलं किंवा मका त्याचं कणीस काढलं तरीसुद्धा आपल्याला चारा हा पूर्णपणे हिरवागार चारा पाहायला भेटतो. म्हणजे बाबा आपल्याला उत्पन्नाबरोबर ह्या वाणापासून आपल्याला चारासुद्धा भेटू शकतो. त्यानंतर ह्या वाणात सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म हा येतो की याच्यामध्ये मोठ्या आकाराची तर कणसं आपल्याला भेटतात, परंतु जर आपण एक कणीसमध्ये जर ह्या वाणामध्ये जर आपण लाईनी जर मोजल्या तर आपल्याला लाईनी जर मोजल्या तर याच्यामध्ये आपल्याला उभ्या ज्या लाईनी आहेत ह्या 40 पासून 45 पाहायला भेटतात आणि आडवा जो घेरा आहे हा आडवा आपल्याला 16 पासून 20 पाहायला भेटतो. म्हणजे याच्यामध्ये उभ्या आणि आडव्या ओळींची संख्या जास्त असल्यामुळं आपल्याला दाण्यांची संख्या जास्त भेटते आणि दाण्यांची संख्या जास्त भेटली तर आपल्याला उत्पादन जास्त भेटलं. त्यानंतर ह्या वाणात सगळ्यात महत्त्वाचा जो गुणधर्म आहे तो आपल्याला ह्या वाणात हे पाहता येईल का हे वाण जे आहे हे वाण आपल्याला बागायती आणि कोरडवाहू ह्या दोन्ही गोष्टींमध्ये ह्या वाणाचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी मकेमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट पाहतो ती असते सगळ्यात महत्त्वाची, जर आपण याचे दाणे जर पाहिले तर या ठिकाणी याची जर दाणे जर आपण पाहिले तर आपल्याला पूर्णपणे असे चपटे आणि नारंगी रंगाचे दाणे पाहायला भेटतात. म्हणजे चमकदार नारंगी रंग आणि चपटे दाणे याच्यामुळे जेणेकरून आपल्याला बाजारभाव या वाणापासून आपल्याला चांगल्या आकाराचा बाजारभाव पण भेटून जातो. तर अशा प्रकारे हे आपलं VNR कंपनीचं 4343 म्हणून वाण येतं. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबा आपण येणाऱ्या खरीप हंगामामध्ये ह्या वाणाचा जरूर अनुभव घ्या. धन्यवाद.